स्वागत आहे. पाहू शकता, सकाळी सकाळी आपण live आहे. आत्ताच आपण उठलोय, नाश्ता वगैरे केला आणि मग आलो आपल्या धंद्या पाण्यावरती. तर चला, फटाफट फटाफट आपण मजा एन्जॉय करू, लाईव्हचा आनंद घेऊ. सुरुवात कोण करतो बघू आपल्या नशिबात. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली. जाऊ जोडीने आपण दोघ कारल्याला. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली. कोण आहे? कोण आहे? मी पण आलो आहे. हरवली पाखरे, हरवली पाखरे. हो हरवली पाखरे, हरवली पाखरे. घे कारल्याला.
ओ my God, कैसे हो ताई साहेब? आज वाटतं काम नाही काय? का नाही बोलणार? काय झाला? अरे बाबा बाबा, मी नाही बोलणार. बरं आहे, बरं आहे, एकदम मजेत आहे तुमच्या आशीर्वादाने. आमच्या ताई संचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. मी नाही बोलणार. का नाही बोलणार रे बाबा? तुम्ही कसे आहात ताई साहेब? मी तुम्हाला मेसेजमध्ये माझा नंबर दिलता, मला फोन कराल, काय प्रॉब्लेम झाला काय नाही, कशामुळे तुम्ही 3-3 4-4 व्हिडिओ सोडत होते त्याच्यामुळे का? मी नाही बोलणार. मस्त. किती 1.5 वर्ष झाला का? 1.5 वर्ष, 1.5 वर्षाची मेहनत गेली का वाया? मी नाही बोलणार रे बाबा, तू नको रे बोलू. 1.5 वर्ष कसं काय येत नाही? काय दाखवत होता? परत पाऊल उचललाय ममताताईने, ती टेन्शन नाही घेत घे. ममताताई टेन्शन घेऊ नको, परत पाऊल उचल, आमच्या पुढे जाशील तू. <laughs> नको बोलू तू. नमस्कार, मी नाही बोलणार. नाव काय काय आहे दादा? एकविराला जाणार आहे. हो, कधी कधी एकविरेला? आम्ही पण आता 25 तारखेला चाललो काशी, अयोध्या, वाराणसी. 10 दिवस आम्ही तिकडे आहे. पुढच्या रविवारी काय? नवीन वर्षाचा ना? नवीन वर्षाचा येईल मला वाटतं. मस्त. नवीन वर्षाचा आहे का? जाम गर्दी असते का नवीन वर्षाला? आम्ही एक वर्ष गेलो होतो, भरपूर गर्दी, म्हणजे भरपूर भयानक गर्दी, भयानक. नवीन वर्षाची म्हणजे उद्या नवीन वर्ष होणार आहे, तर आजच्याला नवीन वर्ष. हो हो, गर्दी असते भरपूर, काळजी घे बाबा. आम्ही गेलेलो आहे रे बाबा, लय खराब कंडिशन आहे, गर्दी भरपूर असते. ममताबाई नाश्ता झाला का? ममताबाई नाश्ता बिष्टा केला का? दाजींना दिला का डब्बा?
साई बाबा रे. हो का? एकविरेला जाऊन काय? अरे शेवटी कुलदेवता आहे ती, कुलदेवता आहे एकविरा. मन प्रसन्न होईल जेजुरीला, एकविरेला. कुलदेवता आहे ना भाऊ, आगरी कोळ्यांची कुलदेवता आहे ती. मन प्रसन्न होईलच ना. किती लोक आहेत तुम्ही? हो हो, पायऱ्या चढताना. किती जण आहेत? किती जण जाणार आहेत? 5 जण आहेत का? असू द्या, काळजी घ्या. आम्ही पण आता इकडे चाललोय 25ला. 25ला आमचं तिकीट आहे. आम्ही ट्रेनने चाललोय डायरेक्ट काशीला. मग 9-10 दिवसाचा प्रवास आहे आमचा. हो हडबली पाखरे, हड पाखरे. नाही आली नाही तर कुठे आहेत? तर लेडीज लोकांचा कसं काम असतं ना सकाळी, ज्याला वेळ भेटेल तो येतो. हा का? <laughs> हडपली पाखरे. तसं डायरेक्ट नाही ना आपण पण ओळखू शकत, कारण कसं कोणी कुठल्या आयडीने येतं ना, मग नाही समजत.
कसं समजलं ना आपण ज्या आणि नेहमी येणारे असतात लाईव्हला ना, ते लोक डायरेक्ट आपल्या ओळखीचे आहेत. कोणी अचानक आला की कधी कधी नाही समजत कोण आहे कोण नाही. मी पण आता भरपूर दिवसातून लाईव्ह घेतले. लाली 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 लाली. हो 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 हो. हो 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 लाली लाली. IT मला तरी पण डाऊट येत आहे, कारण डाऊट येतं मला आता पण. डाऊटाचा प्रश्न आहे माझ्या मनात. डाऊट आहे, डाऊट आहे, डाऊट आहे. भरपूर मोठा प्रश्न आहे माझ्या मनात. थोड़ा सोचना पड़ेगा, किसका हो सकता है. दोन चार कमेंट चांगल्या पडल्या मी ओळखीन लगेच. हो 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 हो. ला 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 ला. जी कर देखता रहूं हो कितना सोना तुझे.
हा. लाली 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 लाला. SK Sharad दादा.
लाली ला ला, लाली लाली ला ला ला. लाईक कर, लाईक कर. दोन वेळा स्क्रीनला टच कर, लाईक होऊन जाल. लाईक करो, नया रहेगा तो सब्सक्राइब करो. 18. जाऊ जोडीनं आपण दोघ करल्याला, ठेवू सत्वाचा माझे एक विराम. केला तुझा डोंगर जडला, चरण माथ्यावर ठेविला.
ला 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 ली ला ला ली ला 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 ली ला ला ली ला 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 ली ला ला ली ला ला. चैता पाकाचे महिन्यामती ग, चैता पाकाचे महिन्यामती, नागूचा प्याला फुलू येती ग, नागूचा प्याला फुलू येती ग, प्याला फुलू येती. हरवली पाखरे, हरवली पाखरे, ओ हो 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 हो, ओ हो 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 हो. ला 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 ला.
डॉल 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 नाही, डॉल नाही, डॉल नाही, डॉल नाही, डॉल. 22, 23, 24, 25, 25, 26, 27. अडवली बागरे. हरभरी बाखरे. हो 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 हो. लाईव्ह आहे हटके रे, आम्ही दंग रे. Oh my God, कैसे हो तुम लोग सब जन, कैसा हो? हरभरी पाखरे, हरभरी पाखरे. हो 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 हो. लाली लाली ला ला ला.